नमस्कार सर्वांना, Shri swami samarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 3 ऑक्टोबरपासून म्हणजे परवापासून नवरात्र सुरू होणार आहे. नवरात्राच्या पहिल्याच दिवशी आपण घट बसवतो, घटस्थापना करतो, अखंड दिवा लावतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण सुरू करतो. आता ह्या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची कुठली सेवा करायची आहे किंवा कोणत्या सेवा करायच्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला दुर्गा सप्तशती जर पाठ करायला जमत नसेल, भले मग ते 3 असेना, 5 असेना, 7 असेना किंवा 14 असेना, तर अशा काही कुळदेवीच्या आपल्या सेवा आहेत, जर तुम्ही त्यासुद्धा या 9 दिवसांमध्ये जसं तुम्हाला जमेल, जसा वेळ मिळेल तसं तुम्ही केलं तर तुम्हाला त्याचं फळ हे 110% हे नक्कीच मिळणार. बघा, 9 दिवसांमध्ये तुम्हाला माहितीच आहे की देवी शक्ती किंवा देवी तत्व हे खूप जागृत स्वरूपात असतं आणि म्हणूनच आपली कुळदेवी आपल्या घरी या 9 दिवसांमध्ये सूक्ष्म रूपात वावरत असते असं म्हणतात. तर बघा, आता पहिली सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ. मग तुम्ही 1 करा, 14 करा, 7 करा, 5 करा, जसं तुम्हाला जमेल तसं. वर्किंग असाल तर तुम्हाला जसं टाईम परमिट करतो तसं करा. हेल्थची पण काळजी घ्या आणि मगच करा. आता दुसरी सेवा म्हणजे तुम्हाला 16 खेपा Shri shuktam म्हणून देवीच्या फोटोवर, टाकावर किंवा श्रीयंत्रावरती कुमकुमार्चन हे दररोज करायचं आहे. ही जी सेवा आहे ती आपल्या कुळदेवीची खूप उच्च कोटीची आणि खूप प्रिय सेवा आहे. त्यामुळे तुम्हाला भले मग तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर करा, 8:30-9पर्यंत तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. तुमची कुठलीही कुळदेवी असेना, कुमकुमार्चन ही देवीची सगळ्यात प्रिय आणि खूप प्रभावी सेवा आहे. मला 15 खेपा श्रीसूक्त नुसतं म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. आणि 16व्या खेपेला तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे, पण तेव्हा तुम्ही कुमकुमार्चन करायचं नाही आहे. तर तुम्ही हे करू शकता. कुमकुमार्चन तुम्हाला करायला जमत नसेल तर फक्त 16 खेपा तुम्ही देवीसमोर बसून श्रीसूक्ताचं पठन करू शकता. आता बघा, तिसरी सेवा जी आहे ती लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आर्थिक जर संकट असेल किंवा पैसा टिकत नसेल किंवा काहीही बिझनेसमध्ये लॉस होत असेल किंवा धनप्राप्तीसाठी तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. बघा, कष्ट किंवा प्रयत्न हे आपण 110% केलंच पाहिजे. त्याच्यावरती किंवा त्याच्या साईड बाय साईड सेवा करायची, म्हणजे त्याचं फळ आपल्याला पटकन मिळतं आणि काही अडथळे असेल ते दूर होतात. तर तुम्ही तिसरी सेवा जी आहे ती तुम्ही दररोज 16 खेपा महालक्ष्मी अष्टकमचे फक्त पाठ करायचे आहेत. आता कसे काय करायचे हा पूर्ण व्हिडिओ लवकरच येईल, पण महालक्ष्मी अष्टकमचे तुम्ही 9 किंवा 16 खेपा तुम्ही देवासमोर किंवा घटासमोर बसून तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचे पाठ करू शकता. आता जर 9 पाठ केले तर 9व्या पाठाला तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे, 16 जर केले तर 16व्या पाठाला तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. तुम्ही महालक्ष्मीचे अष्टकमचे पाठ तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला किती सुंदर अनुभव येत होते. मी दररोज 3 खेपा तरी म्हणते, म्हणजे नवरात्रात माझे 9 किंवा 16 पाठ असतात, पण दररोजसुद्धा मी 3 खेपा महालक्ष्मी अष्टकम म्हणते म्हणजे म्हणते. तुम्ही करून बघा आणि मला तुमचे अनुभव नक्की सांगा. त्याच्यानंतरची सेवा म्हणजे kanakadhara stotram किंवा सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ. आता ह्याच्यावर लवकर व्हिडिओ येईल पूर्ण कसा काय करायचा नियम अटी, पण तरीसुद्धा kanakadhara stotram तुम्ही एक वेळा दररोज तुम्ही वाचू शकता, एक वेळाच वाचा चालेल. siddha kunjika strotra एक वेळा वाचा, 9 वेळा वाचा, 16 वेळा वाचा. त्यानंतर तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र किंवा ओम श्रीम श्रिये नमः हा लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी देवीचा मंत्र हा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला अगदीच कमी टाईम असेल तर तुम्ही navarnav mantra जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा दररोज एक माळ करू शकता. आता तुमची जर कुलदेवी असेल आणि समजा आपल्या कुलदेवीचा मंत्र जर आपल्याला माहिती असेल तर navarnav मंत्राबरोबर आपल्या कुलदेवीचा जो मंत्र आहे जो तुम्हाला माहिती असेल तो तुम्ही एक माळ जप करू शकता. बघा, तुम्हाला वर्षभर कधीच तुमची देवी आहे किंवा तुमची कुळदेवी तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. बघा, जसं आपल्या या आयुष्यामध्ये जसं प्रत्येक आई आपल्या मुलांची काळजी घेते तसंच प्रत्येक कुळ जे असतं त्यातली जी कुळदेवी असते ती आपल्या लेकरांची काळजी घेत असते. त्यामुळे ह्या सेवेमधल्या कुठल्या पण सेवा तुम्ही एक सेवा घेतली तरी चालेल किंवा 2 सेवा घेतल्या तरी चालेल, 9 दिवस तुम्हाला या सेवेंपैकी कुठलीही सेवा तुम्हाला जसं टाईम मिळेल तसं, जसं तुमचं वर्किंग अवर्स तुम्हाला ॲडजस्ट करून जसं तुम्हाला टाईम मिळेल, सकाळी रात्री 9पर्यंत तुम्ही या सेवा नक्की करू शकता. बघा, तुम्ही या सेवा 9 दिवसांमध्ये नवरात्रींमध्ये करून बघा, तुम्हाला किती छान अनुभव येतोय ते. आपल्या आईची सेवा करणं म्हणजेच आपल्या कुळदेवीची सेवा करणं, ही सेवा कधीच फुकट जाणार नाही. त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि वर्षभर तुम्हाला त्याचं फळ मिळतच राहील. बघा, या ज्या सेवा आहेत ना त्या अगदी साध्या आणि सोप्या आहेत, काही टाईम कन्स्ट्रेंट नाही आहे. फक्त नियम एवढाच आहे की नॉनव्हेज खाऊ नका तुम्ही या 9 दिवसांमध्ये, आणि जर होत असेल तर परान्न नक्की टाळा, आपला डबा घेऊन जावा. जर काही खायला तुम्हाला लागलं तर स्वतःचे पैसे देऊन तुम्ही खा. ब्रह्मचर्य मात्र 9 दिवस आपल्याला कंपल्सरी पाळायचं आहे. त्यामुळे एवढेच नियम अटी आहेत, बाकी काही नाही. पिरियड्स असताना मात्र या सेवा फक्त तुम्ही स्टॉप करा, नंतर परत तुम्ही चालू करू शकता. तर ह्या सेवा नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की त्याचे अनुभव कळवा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.